प्रभाग क्रमांक पंधराचे नगरसेविका सौ वैष्णवीताई अंबादास करगुळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोनापुरे चाळ येथे सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन धर्मराज काडादी यांच्या शुभहस्ते भव्य सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याच्या वतीने पंजाब येथे तलवारबाजी प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल आर्यन शंकर मॅगेरी व सोलापूर शहर काँग्रेस रोजगार व स्वयंरोजगार सेलचा अध्यक्षपदी राजेंद्र शिरकुल यांची निवड झाल्याबद्दल व तसेच दोनशे निराधार महिलांना साडी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्यंकटेश भंडारे तर सूत्रसंचालन सुभाष वाघमारे व कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व मान्यवर व कोनापुरे चाळीतील महिला भगिनी व नागरिक व युवकांचे आभार अंबादास बाबा करगुळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाबा ग्रुपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
दोडमनींचा हा अनेक वर्षांचा माझा संबंध. मात्र गेल्या निवडणुकीत आत्ता जे चेतन भाऊंनी सांगितलं, ह्या प्रभागाचे इलेक्शन जेव्हा लागली तेव्हापासून चेतन भाऊ असू देत, आमचे भोसले असू देत किंवा बाबा असू देत, ह्यांचा जास्ती संबंध आला आणि तिघेही या प्रभागामध्ये निवडून आले. अतिशय ॲक्टिव्ह अशा पद्धतीनं काम त्यांनी गेल्या टर्ममध्ये केलेलं आपण पाहिलं. मला चेतन भाऊ आणि भोसलेंचं मला माहीत आहे, त्यांनाही आधीपासूनचे सगळे वडिलांपासून आलेलं आहे, त्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं ही जबाबदारी सांभाळू शकतात. याचं कारण असं की खासदारकीला निवडणूक खासदार झालात तर एवढं काम नसतं, त्याहीपेक्षा आमदार केलं असतं ते थोडं जास्त काम असतं. परंतु त्याही पासून किचकट काम जर कोणाचं असेल तर ते नगरसेवकाचं असतं. प्रत्येक काय नळाला पाणी नाही आलं, गटरीला पाणी जाईना म्हणलं तरी प्रत्येकजण येऊन तक्रार करत येतं. आणि अशा याच्यामध्ये मला आठवतंय अजून पण या निवडणुकीला उभारलं असताना बाबा ॲक्टिव्हली रोल करत होते आधीपासून, परंतु वैष्णवी ते तशा शांत स्वभावाच्या, असे काही मिक्स होत होते, काही बोलता येत नव्हतं. सहा वर्षाची पूर्वीची गोष्ट काढा, परंतु आज ते संपूर्ण तयार झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं मी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण आहे, काय वॉर्डातच आहे, त्यामुळे ते आम्हाला पण पाणी आलं नाही आलं कळवावं लागतंय. आणि म्हणून पण बाबाने एक नुसतं मेसेज टाकला की लगेच लगेच रिप्लाय येतो, दुसऱ्या दिवशी पाणी येणार आहे की नाही हे कळवलं जातं. काही लहान सहान समस्या कोणी केलं तर त्याचं लगेच त्या ठिकाणी दखल घेतली जाते आणि ते सोडवली जाते. अशा पद्धतीनं हे काम करणाऱ्या हे जोडपं, मी जोडपं म्हणेन, बाबा असू देत, वैष्णवी, ते दोघं जोडीने अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी हे कर्तृत्व त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून त्या माध्यमातून ही लोकप्रियता त्या ठिकाणी मिळवली आहे. मला माहीत नाही, आता हेमगड्डी साहेबांनी सांगितलंय की सभागृहात की इतर वक्त्यांनी सांगितलं की त्याही ठिकाणी त्या बोलू लागल्यात. मी बऱ्याच वेळा म्हणतो बाबा येतात माझ्याकडे काहीतरी सांगत बसतात, मी म्हणलं त्यांना तुम्ही बाजूला मागं ओढू नका आता. आणि चेतन भाऊंना दुसरा शब्द घेणार आहे, म्हणजे आता तुम्ही तिघ ह्या प्रभागामध्ये काँग्रेसचे येतील म्हणालात, पण आता बाबांना एकीकडनं तिकीट द्या आणि वैष्णवी त्यांना एकीकडनं तिकीट द्या. आणि मग <laughs> कारण दोघं तेवढंच, म्हणजे शिंदे साहेबांच्या शिंदे साहेबांच्या प्रणिती साहेबांच्या दोघे विश्वासातले आहेत. अशा पद्धतीनं जर ते झालं तर त्यांच्या कार्याचं अजून योग्य मोजमाप केल्यासारखं होईल. पुन्हा एकदा वैष्णवी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं मला बोलवलं. नेहमीच ते कुठल्या ना कुठल्या कार्यक्रम, मोठा कार्यक्रम असला तर तेवढं बोलवतात. आज ह्या वाढदिवसासारख्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि या ठिकाणी मान सन्मान दिला, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी त्या दोघांना मनपूर्वक शिरवा शुभेच्छा देतो.
पात्र ठरण्याचा नेहमी प्रयत्न केले, यापुढेही प्रयत्न करीत राहीन. असं मी मी समजते की मी कुठे कमी पडत असेल तर तुम्ही मला प्लीज नक्की माझ्या घरापर्यंत येऊन सांगा. महानगरपालिकेत जेव्हा मी प्रथम नगरसेविका झाले त्यावेळेस दोन हजार सतराला भाऊ आपल्या महानगरपालिकेकडे निधी नव्हती, त्यामुळं पहिल्या वर्षी आम्हाला कुठली निधी भेटली नाही, मला माझ्या प्रभागात कोणतं काम करता आलं नाही. त्यानंतर दोन हजार अठराला एक वर्षाची निधी भेटली. ती निधी जेव्हा आमच्याकडे येणार होती लगेच लॉकडाऊन पडला दोन वर्षाचा, त्यामुळं आपल्याला दादा ते कुठले खर्च करता आले नाही दोन वर्ष, ते दोन वर्ष तसेच गेले. म्हणजे माझ्या कारकिर्दीतले पाच पाच वर्षाचे तीन वर्ष माझे वेस्ट गेले मी असं समजते. त्या तीन वर्षात मी काहीच काम करू शकले नाही, कारण एक वर्षात निधी नव्हती, दोन वर्ष लॉकडाऊनमध्ये गेला. आणि त्या लॉक त्या लॉकडाऊनमध्ये माझ्या परी किंवा माझ्या माझं माझ्या परी मी जेवढं जमता येईल करता येईल तेवढं माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना मदत करण्याचा प्रयत्न केले. ज्यावेळेस लॉकडाऊन होता त्यावेळेस माझ्या परिवारावर आलेला संकट मी आजपर्यंत सुद्धा ते विसरू शकत नाही, किंवा त्यावेळी तो जो संकट आलता तो संकट मी देवाच्या प्रार्थना करते की तो कोणावर येऊ नये आणि असा संकट देशात कधीच कुठेच येऊ नये. मी त्यावेळेस आम्ही प्रयत्न केलो, बाबा आणि आम्ही, घरची परिस्थिती पाहता तशी नव्हती तरी आम्ही कसं बसं प्रयत्न करून तब्बल बाराशे कुटुंबियांना धान्य वाटप करण्याचा प्रयत्न केला.
त्या बाराशे कुटुंबियांना धान्य वाटप करताना आम्हाला नागरिकांना किंवा परिवाराला आमच्या घरापर्यंत बोलवता येत नव्हतं, त्यामुळे आम्हाला स्वतः त्या नागरिकांपर्यंत जावं लागत होतं. मग आम्ही, मी, बाबा आणि आम्ही एक चार जण असं आम्ही पोलिसांक पोलिसांकडून मंजुरी घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचत होतो. त्यासाठी सुद्धा आम्हाला खूप खटपट करावं लागलं. मग आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांना धान्य वाटप केलं. आम्हाला सगळीकडे फिरताना किंवा धान्य घेताना देताना काही देव जाणे कसं बाबांना ते संसर्ग लागू झाला.